नमस्कार मित्रांनो, RS अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, जी काही लेखा व कोषागारची भरती या ठिकाणी आलेली आहे, त्याची जाहिरात आलेली आहे आणि ती भरती जर तुम्ही बघितलं तर या ठिकाणी TCS conduct करणार आहे. आता या भरतीबद्दल आपण बोलणारच आहे, परंतु हे जे काही आमचे जिल्हा न्यायालय भरती किंवा पोलीस भरतीचे जे काही यशस्वी विद्यार्थी आहेत त्यांचं पहिल्यांदा मी या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो. बघा, तुम्हाला माहिती असेल की ही जी काही जिल्हा न्यायालयाची भरती आहे ही भरती कुणाकडे होती तर TCSने कंडक्ट केलेली होती आणि तशाच पद्धतीनं आता ही लेखा आणि कोषागारे यामधली जी भरती आहे किंवा हे जे काही पेपर होणार आहेत हे TCS conduct करणार आहे. तर आता आपण काय करूया की ही जी काही टेस्ट सिरीज आपण तयार केलेली आहे या टेस्ट सिरीज बद्दलच आपण बोलणार आहे. परंतु तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमचं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्या पर्यंत ते शेअर करा. तर मित्रांनो बघा, पहिल्यांदा मी या टेस्ट सिरीज बद्दल तुम्हाला माहिती सांगतो. ही जी टेस्ट सिरीज आहे ही टेस्ट सिरीज या ठिकाणी स्क्रीनवरती तुम्ही बघू शकता की ही टेस्ट सिरीज आपण कोणत्या विभागासाठी चालू केलेली आहे. तर ही जी काही लेखा व कोषागार ची जी काही भरती आहे या भरतीसाठी आपण काय केलेलं आहे या ठिकाणी ही टेस्ट सिरीज चालू केलेली आहे. आता याच्यामधले जर तुम्ही प्रश्न बघितले तर हे जे प्रश्न आहेत हे प्रश्न टोटल तुमच्या TCS पॅटर्नवरती आधारित असणार आहेत आणि याच्यामध्ये तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी मिळणार आहेत हे सुद्धा मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. परंतु ही एक सॅम्पल कॉपी म्हणून मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवत आहे की अशा पद्धतीचे प्रश्न असणार आहेत. तर बघा, आता मी तुम्हाला सांगतो की ह्या टेस्ट सिरीजमध्ये काय काय असणार आहे. बघा, ह्या टेस्ट सिरीजची पहिल्यांदा मी तुम्हाला फी सांगतो की फी असणार आहे 99 रुपये. फी किती असणार आहे? 99 रुपये. तुम्ही जर बघितलं असेल की जिल्हा न्यायालयामध्ये जी काही आपली यशस्वी बॅच झालेली आहे त्याच्यामध्ये आपण 99 रुपयाला टेस्ट सिरीज ठेवलेली होती आणि तशाच पद्धतीनं लेखा व कोषागारे भरती जी आहे ती सुद्धा टेस्ट या ठिकाणी आपण 99 रुपयामध्ये देणार आहे. आणि याचा उद्देश एकच आहे, एवढी कमी फी ठेवण्याचा उद्देश एकच आहे की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्या पर्यंत ही टेस्ट सिरीज पोहोचली पाहिजे. तर या टेस्ट सिरीजमध्ये बघा एकूण तुम्हाला काय असेल की 10 प्रश्नपत्रिका असतील, 10 प्रश्नपत्रिका असतील आणि या 10 प्रश्नपत्रिकेबरोबरच जे काही गणित आणि बुद्धिमत्ता आहे, गणित आणि बुद्धिमत्ता, ह्या गणित आणि बुद्धिमत्तेचे जे काही 25 प्रश्न असणार आहेत या 25 प्रश्नांचे काय असणार आहे या ठिकाणी स्पष्टीकरण सुद्धा असणार आहे. याची स्पेशली लिंक तुम्हाला दिली जाईल की कशा पद्धतीनं हे गणित बुद्धिमत्तेचे प्रश्न सोडवलेले आहेत आणि त्याच्यामध्ये ट्रिक्सचा समावेश असणार आहे. आणि प्लस तुम्हाला जे काही जीकेचे प्रश्न आहेत, जीके तुम्ही जर आमचा चॅनल फॉलो करत असाल तर त्या चॅनलवरती अनेक gk tricks आहेत. तशाच पद्धतीनं अजून ज्या काही तुमच्या समजा लक्षात कुठलाही भाग राहत नसेल जीके मधला तर तो कशा पद्धतीने लक्षात ठेवायचा या संदर्भामध्ये सुद्धा आपण काय करणार आहे तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. म्हणजे GKच्या संदर्भात तुम्हाला मार्गदर्शन मिळणार आहे. दुसरी गोष्ट की TCSचे जवळजवळ 150 ते 160 या ठिकाणी टॉपिक आहेत. काय आहेत? 150 ते 160 टॉपिक आहेत आणि हे टॉपिक याच्यावरती TCS वारंवार प्रश्न विचारत असते. आता हे जे 150 ते 160 टॉपिक आहेत, जे 8-9 विषय आहेत, त्या 8-9 विषयाला अनुसरून हे 150 ते 160 या ठिकाणी जे टॉपिक आहेत, हे कोणते टॉपिक आहेत हे आम्ही काय करणार आहे, तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही ॲडमिशन घेणार त्यावेळेला आम्हीच तुम्हाला सांगणार की हेच टॉपिक पहिल्यांदा तुम्ही करायचे आहेत. म्हणजे मार्केटमधून जर तुम्ही पुस्तक आणलं तर ते पुस्तक सगळ्याच्या सगळं पुस्तक वाचायचं नाही, त्याच्यामधले प्रश्न कोणत्या टॉपिकवरती प्रश्न येणार हे आम्ही काय करणार आहे तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यानंतर जे चालू घडामोडीचे प्रश्न असतील ते चालू घडामोडीचे प्रश्न कुठून येतात किंवा कुठल्या पुस्तकातून करायचे किंवा काय करायचे हे सुद्धा आम्ही तुम्हाला सांगणार आहे. जे चालू घडामोडीचं आमच्या चॅनलवरती सुद्धा दररोज त्या संदर्भात अपडेट टाकले जाईल, ते प्रश्न टाकले जातील. ह्या टेस्ट सिरीजच्या माध्यमातून सुद्धा जे GK मधले चालू घडामोडी आहेत, चालू घडामोडी, तर हे चालू घडामोडीचे प्रश्न सुद्धा आम्ही जे IMP चालू घडामोडीचे प्रश्न आहे हे सुद्धा आम्ही देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर बघा की इथे मी तुम्हाला सांगितलं, काय काय सांगितलं बघा की GK आणि त्याचबरोबर काय गणित बुद्धिमत्ता, गणित बुद्धिमत्ता, या गणित बुद्धिमत्तेचं स्पष्टीकरण तर आहेच, प्लस GKच्या या ठिकाणी ट्रिक्स सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. आणि क्रमिक जी पुस्तकं आहेत आपली, TCSचा जास्तीत जास्त जो भर असतो तो या क्रमिक पुस्तकांवरती असतो. जसं की तुम्ही प्राचीन इतिहास बघितला असेल, प्राचीन इतिहास, तर प्राचीन इतिहासावरती प्रश्न कशा पद्धतीने येतात आणि ते मग कसं लक्षात ठेवायचं हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी कळायला पाहिजे. आणि म्हणून आपण काय केलेलं आहे, या 99 रुपयेमध्ये तुम्हाला हे सगळ्या गोष्टी आपण उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आणि तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर बघत असाल आपला जो रिझल्ट आहे तो या ठिकाणी बघा, हे जे विद्यार्थी तुम्हाला दिसत आहेत हे विद्यार्थी या ठिकाणी न्यायालयामध्ये भरती झालेले आहेत. तर त्याचबरोबर बघा इथे सुद्धा काही आपले विद्यार्थी आहेत. हे विद्यार्थी जर तुम्ही बघितले तर पहिल्या क्रमांकाने या ठिकाणी उत्तीर्ण झालेले आहेत, पहिल्या रँकनं. तर ही जी कोर्टची भरती आहे, जिल्हा न्यायालयाची जी भरती आहे, ही सुद्धा भरती काय केलेली होती या ठिकाणी TCSने कंडक्ट केलेली होती. आणि त्यामुळं मुलांना एक प्रॉपर वेनं कुठल्या पद्धतीनं अभ्यास करायला पाहिजे हे आम्ही सांगतो. जे की सिलेक्टिव्ह टॉपिक आहे, TCS विचारत असताना सिलेक्टिव्ह टॉपिकवरच भर देते, त्या टॉपिकवरतीच वारंवार या ठिकाणी तुम्हाला प्रश्न विचारले जातात. तर मग ते टॉपिक आणि त्याचबरोबर जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न आता या ठिकाणी तुम्हाला जर आम्ही 10 टेस्ट सिरीज समजा दिल्या, 10 प्रश्नपत्रिका दिल्या, तर एवढ्यावरतीच आम्ही थांबणार नाही. तर याच्या संदर्भात याच्यासोबतच आम्ही काय करणार की आमच्या टेलिग्राम चॅनलवरती जी काही लिंक आहे आमच्या टेलिग्राम चॅनलची, ती टेलिग्राम चॅनलची लिंक आम्ही आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. तर त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तुम्ही हे टेलिग्राम चॅनल या ठिकाणी फॉलो करायचं आहे आणि याच्यावरती सुद्धा दररोज किमान तुम्हाला 10 प्रश्न बघायला मिळतील जोपर्यंत तुमची एक्झाम होत नाही तोपर्यंत. आणि असं नाही की तुम्हाला 10 टेस्ट दिल्या म्हणजे तुमचा विषय संपला, तर तुम्ही त्या टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून सुद्धा आम्ही क्रमिकचे या ठिकाणी प्रश्न देण्याचा प्रयत्न करतो, जे की TCS विचारत असते त्या प्रश्नांचा सुद्धा या ठिकाणी आम्ही सराव घेत असतो. त्यामुळं हे समजा 1000 प्रश्न जरी असले, 1000 प्रश्न होतील जवळजवळ, तर ह्या 1000 प्रश्नांच्या सोबतच अजून असे भरपूर प्रश्न असतील की ज्यांची प्रॅक्टिस तुम्हाला या टेस्ट सिरीजच्या माध्यमातून आमच्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा करायला मिळेल. आणि गणित बुद्धिमत्तेचे जे सिलेक्टेड टॉपिक आहेत त्याच्यावरती सगळे टॉपिक तुमचे कव्हर केले जातील आणि प्रत्येक प्रकारचा प्रश्न या ठिकाणी असणार आहे. आम्ही या ठिकाणी तुम्हाला प्रश्न दिलेला आहे. बघा, समजा आता या ठिकाणी तुम्हाला इथं प्रश्न दिसत असेल की साखरेच्या किमतीत 20% घट झाली तर खाण्यावर किती टक्के वाढ करावी, म्हणजे हा शेकडेवारीचा प्रश्न आहे. आणि शेकडेवारीमध्ये हा घटक आम्ही दिलेला आहे तुम्हाला, कसला घटक दिलेला आहे की खर्च सारखाच राहील. तर या पद्धतीचेच प्रश्न तुम्ही बघून जायचा आहे. म्हणजे जे परीक्षेला अपेक्षित आहे TCS ला तेच आम्ही काय करणार, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर लवकरात लवकर मित्रांनो ही टेस्ट सिरीज तुम्ही जॉईन करा. जास्त काय याचं फी नाही, ही फी फक्त तुम्हाला इथे दिसत असेल की ही फी फक्त किती आहे, 99 रुपये आहे. आणि ही फी तुम्ही ऑनलाईन या ठिकाणी पेड करू शकता. इथं बघा तुम्हाला स्कॅनर दिलेला आहे, गुगल पे आहे, फोन पे आहे, त्याच्यावरती तुम्ही करू शकता. ऑनलाईन पेमेंट केल्याच्या नंतर तुम्हाला जे काही टॉपिक आहे त्या टॉपिकच्या संदर्भामध्ये माहिती दिलेली आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी टेस्ट दिले जातील. आता एक गोष्ट लक्षात ठेवा की एकाच वेळेला तुम्हाला 10 टेस्ट मिळणार नाहीत, तर दर 2 दिवसाला काय होईल, तुम्हाला एक टेस्ट मिळेल. आणि याचं कारण काय आहे की तुम्हाला त्याची प्रॅक्टिस व्हावी, ते प्रश्न तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजावेत आणि आम्हालाही तुम्हाला चांगल्या पद्धतीनं मटेरियल प्रोव्हाइड करता यावं. घाई गडबडीमध्ये आम्ही तुम्हाला कुठलंही मटेरियल देणार नाही, तर आम्हालाही त्याच्यावरती चांगल्या पद्धतीने अभ्यास करून चांगले चांगले प्रश्न, जे की तेवढेच प्रश्न करायचे मोजके, परंतु ते प्रश्न काय होतील, परीक्षेला येतील, अशाच पद्धतीने आपण काय करत असतो, विद्यार्थ्यांना देत असतो. तर मित्रांनो, जो काही अभ्यासक्रम आहे काय आहे त्याच्याविषयी आपण नंतर व्हिडिओ करणारच आहे, परंतु जे TCS जे काही टॉपिक आहेत, 160च्या आसपास जे टॉपिक आहेत ते टॉपिक मात्र काय होतील तुम्हाला ॲडमिशनच्या नंतर या ठिकाणी मिळून जातील. जर हा व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जे काही आपले मित्र स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतील त्यांच्या सोबत हा व्हिडिओ शेअर करा. आणि याचबरोबर आता जी आगामी पोलीस भरती आहे तर या पोलीस भरतीसाठी सुद्धा आपल्या टेस्ट सिरीज या ठिकाणी अवेलेबल आहेत. जर तुम्हाला पोलीस भरतीच्या किंवा वनरक्षकच्या टेस्ट सिरीज जरी हव्या असतील तरी तुम्ही या ठिकाणी आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.